निसर्गाचा नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली गोष्ट निघून जाते. उदाहरणार्थ पाणी आले की धूळ निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते आणि प्रकाश आला ना की अंधार निघून जातो. तसेच आपल्या मनात जर वाईट विचार आले ना तर ते आपोआप निघून जातात. आयुष्यामध्ये सकारात्मक विचार करायचा, इतरांना मदत करायची, त्यामुळे आयुष्यात नकारात्मक गोष्टी व वाईट गोष्टी काढून टाकल्या की आपल्या जीवनात आपोआप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, इथे सकाळचे ना बरोबर आता नऊ वाजलेले, दुधावाले दादा येऊन गेले, तर इथं मी दूध गरम करायला ठेवलेले आहे. इथं थोडासा मी चहा ठेवलेला आहे माझ्यासाठी आणि देवांश आज स्कूलमध्ये काही पाठवला नाही, कारण बाहेरचं वातावरण एवढं खराब झालेलं आहे, म्हणजे खूप पाऊस सुरू झालेला आहे. तर मग त्याला घरीच ठेवलेले, तो काही स्कूलमध्ये गेलेला नाही. तर त्याला पण दूध करून देते. तो आत्ता थोड्या वेळापूर्वी उठलेला आहे, तर त्याच्यासाठी दूध बनवते आणि थोडंसं माझ्यासाठी मी चहासुद्धा बनवलेला आहे. तर चला मी आता चहा घेते. तर इथं माझी ना देवपूजा करून झालेली आहे. तर देवपूजा म्हणजे मी घटाला माळ अर्पण करून दिलेले आहे, सप्तशतीचा पाठ वाचून झालेला आहे. दे जे देवांना फुलं अर्पण करते ना तर ते फुलं मी उचलून घेत असते, आरामात उचलते, म्हणजे देवांना धक्का नाही लागू देत आणि दुसरी फुलं तिथं अर्पण करत असते. तर इथं छान अशी पूजा झालेली आहे आणि सप्तशतीचा पाठ आहे ना तो पण मग मी वाचून घेतलेला आहे. रेणुका मातेच्या मंदिरात जो पाठ झाला ना तर तिथं जवळपास आहे ना सातशे बाया आलेल्या होत्या. तर जेवढ्या बाया आलेल्या असतात म्हणजे जेवढे तिथं पाठ झालेले आहे ना तर त्या पाठाचं पुण्य ना आपल्या पदरी पडलेलं असतं, म्हणजे आपण पण सातशे पाठ केल्याचं फळ आपल्याला लाभतं. तर एवढा छान पाठ झालेला आहे आणि खूप प्रसन्न वाटत होतं काल, आणि असं म्हणजे थकल्यासारखंही झालं नाही आणि घरी आल्याच्या नंतर पण मूड पण एकदम फ्रेश होता. नाही तर कसं आपण कुठं बाहेर गेलो आणि कधीतरी आपण असं बाहेर निघतो मग आपलं डोकं दुखतं, म्हणजे आपल्याला थकल्यासारखं होतं. पण तो पाठ वाचला ना तर आपल्याला एक अशी वेगळीच एनर्जी येते. म्हणजे मी घरीच पाठ वाचते ना तर मला असं म्हणजे मी थकत पण नाही आणि मला असं थकल्यासारखं पण होत नाही. म्हणजे ते पा म्हणजे आपल्या शरीरामध्ये ना अशी वेगळीच ऊर्जा तयार होऊन जाते. तर त्या पाठाचं एवढं म्हणजे वाचण्याचा खूप सारे असे फायदे, तर सगळ्यांनीच स जवळपास सप्तशतीचा पाठ आहे ना वाचायलाच पाहिजे. तर चला इथं पाठही वाचून झालेला आहे आणि ते वाचल्याच्या नंतरही ना थोडासा आवाज आपला हे होऊन जातो, कारण काय होतं आपण ते सारखं, आणि ते एकदम छोटं पुस्तक नाही ना, बरंचसं मोठं पुस्तक आहे सप्तशतीचं. तर ते पाठ वाचला ना, हे बघा तर एवढं पूर्ण जे दिसतंय ना तुम्हाला, हे पूर्ण म्हणजे याच्यातले जे पाठ दिलेले तर ते पूर्ण वाच. तर हे सप्तशतीचं जे पुस्तक आहे ना, तर त्याच्यामध्ये प्रार्थनेपासून म्हणजे इथून प्रार्थना सुरू होते ना, तर त्या प्रार्थनेपासून इथून सुरुवात करावी लागते तर शेवटच्या पानापर्यंत. तर भरपूर असं मोठं पुस्तक आहे हे आणि याच्यात आहे ना थोडेसे संस्कृत शब्द दिलेले आहे, तर ते वाचायलाही बराच वेळ जातो, म्हणजे दीड तास आरामात वाचायला लागतो, कारण ते वाचतानाच पूर्ण पुस्तक वाचावं लागतं. म्हणजे असं एक अध्यायनी दोन अध्यायनी तेरा अध्याय ना, तर ते पूर्ण तेरा अध्यायाचं म्हणजे याच्यामध्ये वाचन करावं लागतं. तर त्याच्यामुळं काय होतं, मग आपण एवढं आपल्याला वाचायची सवय नसते ना, तर मग थोडासा आवाज पण बसल्यासारखा होऊन जातो. देवांचा जन्म झाला ना, तर तेव्हापासूनच मग मी हे सप्तशतीचे पाठ करायला लागले. म्हणजे मला केंद्रातच सांगितलेलं होतं, कारण आपण एरवी कधीच अशी कुलदेवतेची एवढी सेवा करत नाही. नवरात्रामध्येच आपल्या हातून ना खूप सारी सेवा घडव घडते आणि कुलदेवतेची सेवा आपण करायलाच पाहिजे. आता जवळपास चार वर्ष झालेले तर हे पाठ मी वाचते, तर आता सवय पण झालेली आहे ना, तर मग पटकन पण होऊन जातं. समजा असं नाही वेळ लागतो, एक दीड तास समजा आरामात लागतो. तर चला आता आज आहे ना, तर देवांश पण घरी आहे, मस्त पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर मग आलूही ना मी उकडून ठेवलेले आहे, तर पराठे बनवायचे, आलू पराठे. तर चला आता सुंदर अशी देवपूजा करून झालेली आहे, दाखवते मी तुम्हाला. तर चला काय करतोय, हे बघा इथे ना मी सकाळीच बटाटे उकडून ठेवलेले होते आणि कणिक आहे ना देवांच्या पप्पांचा टिफिन दिला ना, तर तेव्हाच मग कणिक मळून ठेवलेलं होतं. तर चला मी आता हे पहिले ना पराठ्याचं सारण बनवून घेते, म्हणजे आलू पराठ्याचं हे तयार करून ठेवते आणि मग पटपट असे पराठे बनवते. देवांशले पण खूप आवडतात आलूचे पराठे आणि मला पण आवडतो आलूचा पराठा. आणि थोडंसं माझं काय झालेलं आहे, तोंडामधली जी उष्णता आहे ना तर जी जास्त आलेली आहे, म्हणजे तोंडामध्ये ना थोडीशी फोडं पण झालेली आहे, तर त्याच्यामुळं काय होतंय मग मला असं जेवण पण नाही करावं वाटत. चला मी आता हे सोलून घेते आणि सोलून घेतल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथं मी पराठ्यासाठी लागण्यासाठी ना एक कांदा घेतलेला आहे, एक टमाटर, एक हिरवी मिरची, लसण आणि सांबार घेतलेला आहे. तर मी आता हे सगळं व्यवस्थित कट करून घेते आणि इथं बटाटे सुद्धा सोलून घेतलेले आहे. तर चला मी आता हे पटपट कट करते.
तर याच्यामध्ये मी सगळं कट केलेलं आहे ना, तर ते ॲड केलं. त्याच्यानंतर आता मी चवीनुसार मीठ ॲड करते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मी थोडासा चाट मसालासुद्धा ॲड करते. त्याच्यामुळं काय होतं, पराठ्याला एकदम छान चव येते. तर इथे त्याच्यानंतर थोडासा ओवासुद्धा ॲड करते. थोडासा आहे ना घरी बनवलेला जो मसाला आहे ना तर तो पण ॲड करते, जास्त नाही करत, थोडासा करते. आणि परत हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे ना आता आलूच्या पराठ्याचं सारण तयार झालेले आहे. आणि ही ना कच्ची चटणीसुद्धा तयार होते. जी आलूची कच्ची चटणी बनवल्या जाते ना तर ती चटणी ह्याच पद्धतीनं बनवल्या जाते. याच्यामध्ये फक्त थोडंसं तेल ॲड करायचं आणि तुम्ही ही चटणी मस्त म्हणजे तोंडी लावू शकता. एवढी छान लागते ही चटणी, एकदम टेस्टी लागते. तर चला इथं एकदम मस्त असं हे सारण आता तयार झालेलं आहे. हे ना मी तुपाचे म्हणजे पराठे बनवणार आहे. तर इथं मग मी तूप गरम करायला ठेवलेले आहे आणि इथं सकाळीच कणिक भिजून ठेवलेलं होतं ना, देवांच्या पप्पांचा टिफिन दिला त्यावेळेसच, तर तेच कणिक घेणार आहे मी आता. तर इथं मी जेव्हा पराठा बनवत असते ना कोणताही पराठा, तर त्याच्यामध्ये सारण जास्त भरते, तर त्याच्यामुळंच त्या पराठ्याला छान चव पण येते आणि पराठा खाल्ल्यासारखा वाटतो. तो पराठा थोडासा फुटतो, जर आपण सारण कमी भरलं ना तर मग पराठा फुटत नाही, पण सारण जर जास्त भरलं तर म्हणजे पराठा फुटतोच. तर इथं थोडंसं म्हणजे मी जास्तीचा प त्याच्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे ना थोडासा म्हणजे पराठा फुटल्यासारखा झालेला होता. तर थोडंसं मग जास्त असा खमंग भाजायचा, थोडंसं तूप तेल टाकून, तर खूप टेस्टी लागतो हा. तुम्ही नुसता तसा पण खाल्ला ना, म्हणजे दही नाही घेतलं चालतं, एखाद्या वेळेस एखादा सॉस नाही घेतला तरी चालतो, तसा जरी खाल्ला तुम्ही गरम गरम एकदम भारी पराठा लागतो हा आलूचा. तर चला मी अशाच पद्धतीने आता पटपट हे पराठे बनवून घेते. तर चला, तर इथं मी पराठ्याला ना तूप लावते, तेलाचे पण छान लागतात, पण मग तूप होतं ना आणि एकदम ताजं ताजं तूप बनवलेलं आहे, दोन तीन दिवस झाले तूप बनवलं ना, तर म्हटलं चला आज छान तूप लावूनच पराठे बनवूया. तर इथं मग मी थोडंसं तूप ॲड केलं, व्यवस्थित पसरवून घेतलं आणि मस्तपैकी असे हे पराठे.
तर इथं मी ना तीन पराठे बनवून घेतलेले आणि एका पराठ्याचं सारण मी तसंच ठेवलेलं आहे. एखाद्या वेळेस त्यांना जर दुपारी मागितला ना पराठा बनवून तर मग मी त्याला बनवून देणार. तर हे सारण मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर चला इथे एकदम मस्त असे पराठे बनवून तयार झालेले. जास्त नाही बनवले, तीनच बनवले. आणि हे पराठे कसे आलूचे गरम गरमच चांगले लागतात. तर इथे एकदम मस्त असे पराठे बनवून तयार झालेले. तर हे बघा एकदम मस्त असे हे तुपातले पराठे मी इथं बनवलेले. आणि हे दोन पराठे जरी खाल्ले ना तर एकदम हेवी होऊन जातं, कारण पोट गच्च भरल्यासारखं होऊन जातं ह्या पराठ्यांनी. तर चला मी याच्यासोबत दही घेते आणि देवांशले श्वास आवडतो ना तर मग त्याला श्वास पण घेते, कारण दोन तीन दिवसापासूनचं दही आहे ना तर, तर थोडंसं आंबट पण झालं असणार ते. तर इथं मी सकाळी ना काशीफळाची भाजी बनवलेली होती देवांच्या पप्पांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी. तर त्यांना खूप आवडते ही भाजी काशीफळाची, तर मग मी थोडीशी ती भाजी घेतलेली आहे. तर चला तर चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर मग परत बोलते. तर चला. तर आत्ताच मी मार्केटमधून आलेले आहे. तर मार्केटमध्ये कशासाठी गेली होती तर इथं मला देवीची ओटी भरायची. तर ते ओटी भरण्याचं जे सामान आहे ना तर ते आणण्यासाठी मग मी मार्केटमध्ये गेलेले होते. तर तिथं हलकासा पाऊस चालू झाला तर थोडेसे माझे केसही ओले झाले. तर मी घरी आल्याच्या नंतर मग ड्रेस चेंज करून टाकला.
तर बरेच जण नवरात्रामध्ये ना देवीची ओटी भरत नाही. आपण जे घरी घट बसवलेले असतात, बरेच जण काय करतात, आता उदाहरणार्थ आमच्या इथं रेणुका मातेचं मंदिर आहे, तर बरेच जण त्या मंदिरात जातात आणि तिथं ओटी भरतात. तर तसं नाही करायचं. घरी आपण जे घट बसवलेले असतात ना, तर त्या घटा म्हणजे त्या देवी मातेचा सुद्धा आपण व्यवस्थित कुळाचार केला पाहिजे, व्यवस्थित तिचा मान सन्मान आपण केला पाहिजे, कारण ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते. तर त्यासाठी आपण सुद्धा घरी ना व्यवस्थित ओटी भरायला पाहिजे. तर मग तेच सामान आणायचं होतं, तर ते सामान मग मी थोडंसं घेऊन आलेली आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मग ओटी भरायची कशी. तर ओटीमध्ये ना शक्यतो म्हणजे काठापदराची साडी घ्यायची, त्याच्यावरती एक चांगला कोरा ब्लाऊज पीस घ्यायचा, नारळ, त्याच्यावरती गजरा आणि आपण जो शृंगार करतो ना, म्हणजे आपण ज्या वस्तू शृंगारामध्ये वापरतो मेकअप करण्यासाठी, तर त्या पूर्ण वस्तू ना त्याच्यामध्ये घ्यायचा. महत्त्वाचं मंगळसूत्र, जोडवे, असं बरंचसं त्या गोष्टी की त्या गोष्टी म्हणजे त्या ओटीवरती ठेवायच्या. तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती पूर्ण ओटीचं सामान ठेवायचं, कुंकू, हळद, म्हणजे खूप साऱ्या अशा वस्तू त्याच्यामध्ये येतात. तसं मी तुम्हाला जेव्हा मी ओटी भरणार ना तेव्हा तुम्हाला दाखवणार. पण आता बऱ्याच ताईंना ओटी भरायची असते, माहीत नाही, एकदम व्हिडिओ पाहिला जातो, मग त्यांना ओटी भरायची असते, तर म्हणून मग मी थोडंसं तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने ओटी भरायची. आपण आपल्या ज्या कुळाचा उद्धार होत असतो, जी देवी आपल्या कुळाचं संरक्षण करत असते, तर तिचा मान सन्मान होणं खूप आवश्यक आहे. तर तो मान सन्मान आहे ना शक्यतो नवरात्रामध्येच होत असतो, कारण आपण कुलदेवतेची ओटी भरण्यासाठी स्पेशल तर काही जात नाही. मग त्यावेळेस अशा वेळेस काय करायचं, तर घरी आपण घट बसवलेले असतात, नवरात्र बसवलेले असतात, तर घरीच मग आपण त्यावेळेस ओटी भरायची. म्हणजे तिचा कुलाचार आहे ना, म्हणजे तिचा मान सन्मान आहे ना, मग आपल्या घरीच व्यवस्थित होऊन जातो. तर नवरात्रामध्ये तुम्ही कधी ओटी भरू शक शकता. मग ओटी भरायची कधी, अशा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर शक्यतो ओटी ना तुम्ही सातव्या माळीला भरली आणि आठव्या माळीला भरली तर खूपच चांगलं. तसं तुम्ही नऊ दिवसही ओटी भरू शकता, पहिल्या माळीला, दुसऱ्या म्हणजे जेव्हा घट बसतात ना, तर बरेच जण तेव्हासुद्धा ओटी तिथं टेकवतात. पण तुम्हाला जर झा म्हणजे एखाद्या वेळेस आपण जी आता पद्धत लावली ना, आता मी सातव्या माळीलाच ओटी भरत असते, तर मग आता दरवर्षी सातव्या माळीलाच ओटी भरायची, मग आदामादात नाही भरायची, मग सातव्या माळीलाच व्यवस्थित ओटी भरायची. तर सातव्या माळीलाही भरू शकता, आठव्या माळीलाही भरू शकता आणि तुम्ही जर पहिल्या दिवशी घट बसवले तर त्या दिवशी तुम्ही ओटी भरू शकता. बरेच जण नुसते ब्लाऊज पीस टेकवतात आणि ब्लाऊज पीसवरती ओटी भरतात, पण तसं नाही करायचं. पूर्ण म्हणजे एक चांगली साडी घ्यायची आणि शक्यतो साडी कशी घ्यायची की आपण ती घालणार आहे, म्हणजे ती साडी आपल्या घालण्यात आली पाहिजे अशी साडी शक्यतो ओटीमध्ये ठेवायची. तर काठापदराची छान साडी घ्यायची, जास्त महागाची घ्यायची असं पण नाही, पण एखाद्या वेळेस आपल्याकडे नसली आणि आपल्याला ती साडी दुसरी घालायची असली तर ती साडी तुम्ही टेकवली तरी पण चालते. तर त्या साडीवरती पूर्ण आपला सिंगार ठेवायचा, नारळ ठेवायचा, सगळं व्यवस्थित तिच्यावरती ठेवायचं आणि त्या देवीचा मान सन्मान करून तिची ती ओटी भरायची. आणि आमच्याकडून काही चूक भूल झाली, आमच्याकडून काही चुकलं तर आम्हाला क्षमा कर असं सुद्धा देवी मातेला म्हणायचं आणि ती ओटी त्या देवीपुढे समोर ठेवून द्यायची. तर अशा पद्धतीनं मग मी दरवर्षी ओटी भरत असते. तर मग ते ओटीचं सामान मी घेऊन आलेले आहे. थोडं थोडंफार जे लागतं ना ते त्याच्यामध्ये असं एक लिपस्टिक आणलेली आहे, एक छोटं मंगळसूत्र आणलेले आहे. मंगळसूत्र कसं आणलं मग मी एखाद्या वेळेस आपणही घालू शकतो. मग ज्या वस्तू मी आणते ना तर त्या मग सगळ्या मी वापरणार अशा पद्धतीनं मग मी ते वस्तू आणते. तर आता इथे ह्या पद्धती मी ही टिकली लावते, तर मग मी ही टिकली घेऊन आलेली आहे. आता मेहंदीचा कोन आपल्याला मेहंदी काढायची आहे तर इथे एक मेहंदीचा कोन आणलेला आहे, त्याच्यामध्ये एक सिंदूर आणलेला आहे. म्हणजे आपण सगळ्या गोष्टी वापरू शकतो अशा पद्धतीने हे एक रबरचं हे आणलेलं आहे. अशा छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात ना तर त्या गोष्टी मग मी स्वतः त्या वापरून घेत असते अशा पद्धतीने आणते. मग मी त्या ठेवून नसते देत. बरेच जण काय करतात त्या वस्तू परत ठेवतात आणि परत ते व्यवस्थित ठेवून देतात आणि परत दुसऱ्या वर्षी त्या वस्तू परत टेकवतात. पण ते तसं नाही करायचं. वस्तू तुम्ही त्याच्यामध्ये कमी ठेवा, म्हणजे ज्या मेन वस्तू आहे ना तर त्या पण ठेवल्या जातात. असं नाही खूप सारं तुम्ही त्याच्यामध्ये ठेवा. आपण जे वापरतो ना एक कंगवा ठेवायचा, एक आरसा ठेवायचा, एक सिंदूरची डबी ठेवायची, कोन ठेवायचा, एक छोटंसं मंगळसूत्र ठेवायचं. अशा पद्धतीनं समजा ते थोडक्यामध्ये तुम्ही ओटी भरली तरी चालते. असं काही नाही त्याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू जमा करा आणि त्या त्याच्यात ठेवा. मी तसं नसते करत. मग मी जे वापरते ना तर मग तेच मी म्हणजे हे करत असते, त्याच्यामध्ये ठेवत असते. तर इथं मग मी छोटंसं एक मंगळसूत्र आणलेलं आहे. म्हणलं एखाद्या वेळेस कसं आपल्याला घालण्यास कामात येईल. एखाद्या वेळेस आपण कुठं प्रवासात गेलो ना तर मग आपण सोन्याचं काढून ठेवतो आणि मग असं एखादं साधं घालून जातो. एखादा लांबचा टूर झाला तर मग तेव्हा काही आपण हे असं घर म्हणजे सोन्याचं घालून जात नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं, मग अशा वेळेस मग मी हे घालत असते असं. तर इथे बघा एक छोटंसं असं हे मंगळसूत्र आणलेले आहे, ज्यात ऐकून मी नेहमी म्हणजे सामान घेऊन येत असते मेकअपचं, तर त्यांच्याकडूनच आणलेले आहे. खूप सुंदर आहे छोटंसं. तर चला अशा पद्धतीनं मग मी ओटी भरत असते. म्हटलं बऱ्याच जणांना कसं आता पुढं ओटी भरायची असणार, मग माहिती नसते की कशा पद्धतीनं ओटी भरायची. बऱ्याच जणांना नुसतं ब्लाऊज पीस टेकवता, पण तसं नाही करायचं. व्यवस्थित ओटी भरायची देवी मातेची आणि चूकभूल झाली तर माफ पण कर असं पण म्हणायचं. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.